क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं विभागस्तरीय शालेय हॉकी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. एकोणावीस वर्ष वयोगटातील मुले व मुलींसाठी दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये दैदिप्यमान सुयश प्राप्त केलं आहे. पुणे येथे झालेल्या हॉकी शालेय विभागस्तरीय स्पर्धेत आत्मा मालिकच्या एकोणावीस वर्षाच्या आतील मुलांच्या संघाने अहमदनगर जिल्ह्याचं नेतृत्व करत विभागामध्ये तृतीय क्रमांक पटकावला आहे. सोलापूर ग्रामीण व सोलापूर संघांना पराभव करत संघाने तृतीय क्रमांक पटकावला असून पुढील राष्ट्रीय स्तरावर ट्रायलसाठी संघातून गणेश भोळे व मुलींमधून शिल्पा तडवी या दोघांची निवड झाली आहे. आत्मा मालिकमध्ये सर्वच खेळांसाठी विशेष मार्गदर्शन करण्यात येतं. हॉकी या क्रीडा प्रकारात मोठं यश विद्यार्थ्यांनी मिळवलं असून या विद्यार्थ्यांना कपिल वाघ सर आणि सुमन सिंग मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं असून क्रीडा व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर यांचं देखील मार्गदर्शन लाभलंय. यशवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह खूप खूप अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.